नमस्कार. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजीन वर्ग व येथे जमले जमलेल्या माझ्या मित्र व मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या मॅडम आपल्याला सोडून जात आहेत आणि त्याचबरोबर निरोप समारंभाचा देखील कार्यक्रम आहे. आम्ही सध्या यासाठी नवीन आहोत, कारण आम्ही फर्स्ट इयर आले आहोत, त्यामुळे कारण तुम्हाला मला काही ह्याच्यामधल्या विद्यार्थ्यांचे नावं पण माहिती नाहीत आणि शिक्षकांचा पण सर जास्त अनुभव नाही मला. तर तरी पण मी हिंमत करून असं बोलतेच मी कुठं पण पण हिंमत करून तुम्हाला दोन शब्द सांगण्यासाठी इथे आलेली आहे. तर मॅडम विषयी सांगते, मॅडमचा ना आमचा दोन अडीच महिन्याचा काय संबंध झालेला आहे आणि त्यामुळे मॅडम खूप चांगल्या प्रकारे असं आम्हाला मार्गदर्शन करतात. कुठे काय चुकलं किंवा काय समजत नसेल बाबांनो पुन्हा एकदा मला येऊन विचारा, समजत नसेल तर आपल्या घरच्यांसारखं असं नाही की बाबा शिकवलं आणि त्यानंतर आपण त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, असं काही नाही. तुम्हाला कितपत येतंय कितपत येत नाही त्यांना बरोबर समजतंय, आपल्या चेहऱ्यावरूनच समजतंय किती येते आणि किती नाही. आणि नंतर त्यानंतर ते आपल्याला म्हणतात बाबा तुम्हाला एक समजत नसलं, असे मी सहजच शिक्षक बघितलेत की असं अनुभवलेत की जे विद्यार्थ्यांना म्हणतात की बाबा काय समजलं नसेल तर पुन्हा विचारा. ते फक्त आपलं होऊ शकतंय म्हणलं ना राधाई नर्सिंग कॉलेजमध्ये, विदाऊट कोणत्याच कॉलेजमध्ये असली गोष्टी होऊ शकत नाही. आणि मला मी स्वतः गर्व करते की मी या कॉलेजची विद्यार्थिनी म्हणून इथं ॲडमिशन घेतलंय. भरपूर कॉलेज आहेत असे भरपूर आपल्या जिल्ह्यामध्ये, पण तिथे असा कोणत्या शिक्षक वर्ग देखील नाही आणि संस्था संस्थापकही नाही की असं तुम्हाला घरच्यांसारखं मार्गदर्शन करतील. आणि मॅडम तुम्ही पुढच्या वाटचालीसाठी आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.